चहा विकून महिन्याला लाखो कमाई, नोकरी सोडून चहा विकण्याचा विचार. चहा विक्रेत्याने एका महिन्यात लाखो रुपये कमवल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. एका ब्लॉगरने हा प्रयोग करून दाखवला आणि नोकरीपेक्षा स्टॉल जास्त उत्पन्न देऊ शकतो का, या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा निर्णय घेतला. ब्लॉगरने चहाच्या स्टॉलवर जाऊन तिथे चहा बनवण्याची सुरुवात केली. एका कप चहाची किंमत 10 रुपये ठेवून त्यांनी पहिल्या 1.5 तासात 75 कप विकले. दुपारपर्यंत हा आकडा 166 कपापर्यंत पोहोचला. काही काळ ग्राहक कमी आले, पण संध्याकाळपर्यंत 317 कप चहा विकून ब्लॉगरने 3150 रुपयांची कमाई केली. ब्लॉगरने अंदाज व्यक्त केला की एक चहा विक्रेता महिन्याला सुमारे 1,10,000 रुपये आणि वर्षभरात 12 ते 14 लाख रुपये सहज कमवू शकतो. हा व्हिडिओ पाहून नेटकरी आश्चर्यचकित झाले आहेत. काहींना आपल्या करिअरचा मार्ग बदलण्याचा विचार केला आहे, तर काहींनी मित्रांना टॅग करून चहाचा स्टॉल सुरू करण्याची प्रेरणा दिली आहे. व्हिडिओला संमिश्र प्रतिक्रिया मिळाल्या असून लोकांनी मजेशीर कमेंट्स केली आहेत. काही जणांनी करिअर बदलण्याची वेळ आली आहे असं म्हटलं आहे, तर इतरांनी आपल्या मित्रांना या व्यवसायात सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित केली आहे. आपला कमेंट नक्की कळवा.